आता राहील नाहीतर माय मागच लागेल. बरं चला चल. हा एक तिथं एक ड्रेस आहे माझा ऑलरेडीच. फायनली निघालो बघा की मित्रांनो, पोचलो बा पुण्यामध्ये. चला मित्रांनो, आता मी जाणार आहे पुण्याला. तर घरच्याची माझी थोडी तर व्हिडिओ झाल्यानंतर थोडी तकतक झाली. बघा ही कशी करते, हिला अजून माहीतच नाही पप्पा आता जाणार आहे पुण्याला म्हणून. तर विषय काय झाला आहे, आता राधूला पण मी बघा इकडे बॅगी भरून ठेवल्यात माझ्या, बघितल्या. तर राधूला सुद्धा माहीत नाही की मी पुण्याला जाणार आहे म्हणून खरंच. कारण तिला खाल्ल्या घरी आणलं असतं तर ते जाताना रडली असती, मग ते मला वाईट वाटलं असतं, जाऊन दिलं नसतं. ओमला पण काय केलं, मुदाम घेतलं आणि वरल्या घरी सोडून आलो, कारण जाताना ते पण रडन पाठीमागे लागन. त्यामुळे बारक्या लेकरांचं म्हणजे तोंड बघून मग लय बेकार वाटेल. म्हणून मी काय त्यांना तुम्हाला सांगतो, आयडिया अशी केली, वरच्या घरी सोडलं. आणि हे काय बारकं चिंगरू, हिला काय कळत नाही हो काय, हिथंच मला खेळतंय, रातभर चिटकून झोपतंय या. <clears throat> बघितलं. तर आता मी चाललोय पुण्याला. तर आता आईला सांगितलंय की बाबा तू हे कर, प्रियंका पैसे सोबत जा, आणि ताई पण आहे आता इथं. आता भांडी आणि हो का इकडे हे बघितलं का, हे म्हणते जाऊ नका, जाऊ का, होय जाऊ का, बघितलं. आता काय केलंय, ही एक बॅग घेतली, ह्यात कपडे ते, आणि ह्यामध्ये आता तुम्ही म्हणसाल काय आहे, तर ह्यामध्ये तुम्हाला दाखवतो मी. ह्यामध्ये माझं ब्लँकेट म्हणजे हे पांघरण्यासाठी हो का, रग आहे, रग एकदम मऊ मऊ रग आणि उशिया. ह्यामध्ये हे ब्लँकेट घेतले, ह्यामध्ये कपडे आहेत, अजून कपडे पण घेतो या थोडी. आता कुठले कुठले घ्यायची प्रियंका, चल ओके, ही एक शर्ट आणि हा एक शर्ट, हे दोन शर्ट गड्या घाल. चल लय टेन्शन घेऊ नको, बारीक तोंड करू नको, चल विषय लय घ्यायचा नाही, लय लोड घ्यायचा नाही, मस्त पैकी राहायचं, खायचं प्यायचं. हां हो, इकडलं तुला सांगतो, इकडले कपडे घे प्रियंका, ही पांढरी पॅन्ट, हा शर्ट इस्त्री करायला लागेल मला, एक पांढरी पॅन्ट घेतो. आता काय करता, वाईट वाटतंय, रडते पडते, पण विषय कसा असतो माहिती आहे का. आता इथं पॅन्ट येत्या, हे काय नेत नाही, हे बाद झाले दोन मळ खपावत्या, एक आणि पांढरे एक, आणि अंगावचा एक ड्रेस. चला अ डुग्या, कपडे माझी इकडं नको आण, चल पप्पा चालला आता, चला चला पप्पा चालला आता, चल चल आण आण आण, चल पप्पा चालला. हे एक गड्या घाल, किती ते पांढरे एक, ती एक, हा एक, तिथं एक ड्रेस आहे माझा ऑलरेडीच.
हिच्याकडं बारकीकडे लक्ष ठेव बरं का प्रियंका. हे कुठं पण हो हिटर, परत लाईटीचं बोर्ड हो, आता ही लाईटीचं बोर्ड आहे असं. तर हे दुर्गा काय करते, खेळ फिळ घेऊन ह्याच्यात घातलं फितलं अवघड होईल काय. तिच्याकडे इथं वर येऊन देऊ नको तिला. म्हणजे माल पण काढून ठेवतो जरा लांब. आणि तू काय टेन्शन घेऊ नको, तुला समजा किराणा सगळं समजा आणून दिलेलं आहे घरामध्ये. इथं ठेवतो वर, पोरं घालायचं नाही हात बघितलं. टेन्शन घ्यायचं नाही, खायचं पियचं निवांत राहायचं. मला व्हिडिओ कॉल करायचा, रोज बोलायचं काय. शनिवार रविवार आलोच बघ मी इथं. आता मी तिथं काय करतोय, कशाला चाललोय, कशामुळे चाललोय, एवढी फॅमिली असताना इमर्जन्सी असं काय पुण्याला आहे. सर्व प्रश्नाचे तुमचे उत्तरं मी पुढल्या व्हिडिओमध्ये देईन पुण्यामध्ये पोहोचल्यानंतर. आणि तुम्ही बघत राहता मी काय करतोय तिथं काय नाही आणि कशासाठी चाललोय. घड्याच्या कपड्याच्या घड्या घालते आता. आणि राधूला उद्याच्याला शाळेत लाव काय, हा राधूला उद्याच्याला. हा हाय शर्ट तो पांढरा, तो ह्या पॅन्ट मॅचिंग. इकडे बघ दुक्या माव. हा चला आता एवढं मला गाडी घेऊन जायचं आहे आणि पुण्यात मला एक दुपारपर्यंत पोचायचं आहे. म्हणजे आताच बारा वाजलेत, पण तरी तीन वाजणार आम्हाला पोचायला. तर साहेब येते आणि साहेबाची गाडी. बरं काय विषय माहिती आहे मित्रांनो, काय गोष्टी आपल्या पैसे ठेवलेल्या बऱ्या असतात नेहमी, कोणाला न सांगितलेलं बऱ्या असतात त्या कधी पण. बघितलं का? आणि बाब्याला माझ्या तुम्हाला सांगतो, मी खायला तर लय आणलं या, सफरचंद आणल्यात, केळं आणलीत, परत चिक्कू आणलाय, परत त्याला त्या वरण भात करण्यासाठी छान छान तांदूळ आणलाय. हां आणि बाकीचं अजून आहे ना बाब्या. हां पैसे पण देऊन जाणार आहे मी आता तुम्हाला आईस्क्रीम हे खायला. हे काय सोडत नाही मला. परत मी नाही दिसलो म्हणून आईला पप्पा कुठं गेला बरं, पप्पा कुठं गायब झाला, पप्पा दिसा नाही. <laughs> अरे बाब्या मग कशी जिबाळ काढते जिबाळ. किती ती दोन पेंटी आहेत ना? हां दोन पेंटी आणि तीन शर्ट आहेत का? कुठले कुठले ग? तो एक, तो एक आणि दुसरा, हां तो एक. हा जमते. ओके विषय काय प्रियंका म्हणते डबा देऊ का बांधून? आणि म्हणलं कशाला डबा देते बांधून, तिथं आहे की गेलो की जेवायचं. आणि ते चपात्या हे देते बांधून. आणि गुंड्या बघितला माझा कसं झोपलाय मांडीव. आंघोळ केली नाही अजून दुग्या मावने. कुठलं वाळल्यात का ते? हे मोज येतं. चल बाब्या उठ बरं, उठ उठ, मला जाऊ दे. उठा उठा, बुट घालू दे मला. रंगील दोडकं उठा नाही की, उठ की. काय एवढी चिटकली सर? बरं एक मिनटं बाबा उठ रे, उठ केला का? उठ उठ, उठला का उठला का उठला का? चला मित्रांनो, काय प्रियंकाने खेळ केला काय की बघतो आता. काय करते का? लागली चपात्या बांधायला, चपात्यान धपाटेन ठेसान. कशाला हे कोण खायचं ग तिथं? तिथं गेलं डायरेक्ट तिथं. असू दे ती, असू नाही म्हणायचं नसतं काय का असं. आता काय झालं माहिती आहे, लय बारीक तोंड करते प्रियंका. पुण्याला जायच्या अगोदर म्हणण्या अगोदर दोनदा तर रडली ते, तिला आधी दम दिला मी. हे बघ म्हणलं, व्हिडिओ चालू असताना रडली फिरली तर म्हणलं नाट लागत असतो, कुठलं नवऱ्याचं काम यशस्वी होत नसतं गेलेलं. मग तुला मग बघ रडली तर माझ्या मागं साडेसात लावायची का सांग, तेव्हा ती ग बसली. म्हणून तर शांत बसली. हा बाटुल्या चल ये इकडं आणि चल. हा माझे काय इकडं आणते दे पप्पाच्या दे. आता काय करायचं मित्रांनो, ही एक बॅग पाठीमागे बांधायची आणि ही पुढे ठेवायची आणि ही ह्याच्यावर ही अशी असं करून मला निघायचं. बघू आता कसं होतंय काय ते दाखवतो मी. तुझं काय मध्ये मध्ये करतोय, काय करतोय? चला पुण्यातलं समजा तुम्हाला मी दाखवतो, तिथं कुठं थांबणार आहे, काय करणार आहे, नक्की कशासाठी चाललोय, एवढं घेऊन का चाललोय, फॅमिलीचं कसं होणार काय सारं सांगतो मी. मला काय डुग्या डुग्याला का आता बूट घालायला लागलो मी, तोपर्यंत गाडीकडे पळाली बसायला. ये इकडे चल. डुग्या मावला माया करमणार नाही मी गेलो माहिती का, तिला खेळाय कोण आहे. चल जाऊ का? हा काय झालं? चल चल इकडे, रडते वय येड्यावानी. चल चल उतरा, चला पप्पाला जाऊ दे, उतरा चला. तुला चक्कर आणतोय. चला मित्रांनो, एक चक्कर आणतो हिला आणि जातो मी. गेलो तिला सोनपापडी श्रीखंड आणला आणि धर खायला. मग आता राहीन, नाहीतर माय महागच लागेल. बरं चला, सुट्ट पैसे आणल्या दुकानदाराकडून करून, कारण पोरं पैसे ठेवत नाहीत. दहा दहाचं ठोकं असं आणतात. घे, आईस्क्रीमवाला आला, दहा दहा रुपयाचं घ्यायचं त्यांना. घे पोरांसाठी ते सुट्ट. आणि आता दुपार झाली, आता म्हणजे चार वाजता मला जायला. गेलं की फोन करतो मी. नेऊ का? जेव्हा दुर्गाला खायला दिले तेव्हा गेली, बघितले का? बघितले का? खा ते श्रीखंड फ्रीजमध्ये ठेव प्रियंका. जमते. चला फायनली निघालो बघा. प्रियंका रडत होती कशी तरी मी बसवली. फायनली मित्रांनो पोचलो बा पुण्यामध्ये. कसं आहे, चल जाऊ दे.